सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथील इंदिरानगर आदिवासी वस्ती विकास कामांपासून वंचित असल्याने इंदिरानगरमधील विद्यार्थी यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्याने नदीच्या कडेने इंदिरानगरच्या विद्यार्थी व तेथील नागरिकांना जा ये करावे लागत असल्याने गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी मुसळगाव ग्रामपंचायत कार्यालयात विविध समस्या अर्ज घेऊन गेले असता आदिवासी महिला व नागरिकांची मागणी ऐकून न घेता सरपंचांनी कार्यालयातून काढता पाय घेतल्याने आदिवासी बांधवांकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी त्यांच्याकडून सरपंचांच्या या वर्तणुकीचा निषेध नोंदवत ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. दोन दिवस उलटल्यानंतर देखील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी दखल न घेतल्याने गावातील आदिवासी नागरिकांनी मुसळगाव ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढत ग्रामपंचायतीतील टाळे लावण्याचा निर्णय घेतला आहे. इंदिरानगर आदिवासी समाजाच्या वस्तीत आजपर्यंत कुठलेही विकासाचे काम करण्यात आले नाही. आदिवासी समाजाचा वापर फक्त मतदानापुरताच केला जातो, असा आरोप मुसळगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर आदिवासी बांधव करत आहेत. समाज वस्तीत आजपर्यंत गटारीचे कामे करण्यात आलेले नाही, त्यामुळे तेथील सांडपाण्यावरून आपापसात भांडणे होत असतात. वस्तीत सार्वजनिक शौचालय नसल्याने महिलांना उघड्यावर शौचास जावे लागते. गावात ठिकठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना आदिवासी वस्तीत शौचालय का होऊ शकत नाही, असा सवाल महिलांकडून उपस्थित होत आहे. वस्तीतील नागरिकांना गावात येण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे पावसाळ्यात वस्तीतील मुलांना गुडघे एवढ्या पाण्यातून व झाडाझुडपांतून मार्ग काढत शाळेत जावे लागते. पावसाळ्यात सर्पदंश होण्याचा धोका अधिक असल्याने या मुलांना सर्पदंश झाल्यास त्यास जबाबदार कोण, असाही प्रश्न या आदिवासी बांधवांकडून उपस्थित होत आहे. आदिवासी वस्तीमध्ये काही ठिकाणी पथदीपचर परी बसवण्यात आलेले नाही. ज्या ठिकाणी पथदीप आहेत तेही बंद पडलेत. गावात कचरा संकलनासाठी घंटागाडी येत नाही, असे विविध समस्या आदिवासी बांधवांकडून समस्यांचा पाढा वाचण्यात आला. एक दीड तासाच्या साधक बाधक चर्चेनंतर मुसळगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच सचिन शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र शिंदे, ग्रामसेवक दत्तात्रय बन यांच्या पुढाकाराने इंदिरानगर कडेने जाणाऱ्या पाऊल वाटेतील झाडे झुडपे काटे जेसीबीच्या साहाय्याने बाजूला करून तात्पुरता साधा रस्ता तयार करण्याचे काम त्वरित सुरू करण्यात आले. त्याबद्दल इंदिरानगरमधील आदिवासी बांधवांनी उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांचे आभार मानले.
सर्वप्रथम नमस्कार. सर्व माझ्या अ, बांधवांना, आदिवासी बांधवांना आम्ही सगळ्या ग्रामपंचायतीनं कबूल केलं आहे का त्यांच्या जाण्यासाठी इथून अ, नदी कोपऱ्यातून आम्ही स्वतः ग्रामपंचायत रस्ता बनवून देणार आहे.
त्यात आदिवासी बांधवाचा सगळा प्रश्न मिटलेला आहे. आदिवासी बांधवांना स्वच्छता स्वच्छतेचं एक टॉयलेट पण बांधून देण्यात येत- येणार आहे.
नमस्कार, मी रवींद्र सूर्यभान शिंदे, ग्रामपंचायत सदस्य. आज या ठिकाणी आदिवासी बांधवांनी ज्या काही मागण्या या ठिकाणी आणल्या होत्या त्या मागण्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सोडवण्याचा सरपंचाने आम्ही प्रयत्न केला. त्यामध्ये जो काही खाजगी गट नंबर होता त्या खाजगी गट नंबरमधून रस्ता जाण्या येण्यासाठी पाहिजे होता तो त्या काकूंनी देण्याचं या ठिकाणी कबूल केलं आणि साधक बाधक चर्चा होऊन या ठिकाणी हा रस्ता या ठिकाणी सुरू करण्याचं काम लवकरच या ठिकाणी सुरू करण्यात येईल हे या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आदिवासी बांधवांसाठी ज्या ज्या काय मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचं काम हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून पूर्ण केलं जाईल अशी ग्वाही मी आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने देतो आणि थांबतो. पक्क्या रस्त्यासाठी कृषी मंत्र्यांकडे याचे पाठपुरावा केला जाईल आणि तो खासदार किंवा कृषी मंत्र्यांकडून तो रस्ता लवकरात लवकर या ठिकाणी मागणी करण्यात येईल आणि त्याचा पाठपुरावा निश्चितपणे केला जाईल.
अ, मी श्री दत्तात्रय बन, ग्रामपंचायत अधिकारी मुसळगाव. आज या ठिकाणी आदिवासी बांधव अ, त्यांचं निवेदन घेऊन आलेले होते. त्यांची मागणी अ, रस्त्याची होती. रस्त्याबाबतचं इस्टिमेट अंदाजपत्रक घेऊन सदरचं काम त्वरित करण्यात येईल. त्यांनी ज्या ज्या मागण्या मांडल्या, तर सार्वजनिक शौचालय असेल, त्या ठिकाणी कचरा कुंडी असेल, न्याडप असेल, हे सर्व प्रश्न ग्रामपंचायत अ, लवकरच मार्गी लावेल.
रोड बनवण्यास आमची काही हरकत नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीत रोड बनवून घ्यावा नदीच्या हद्दीतून आणि त्यांनी पक्का रोड बनवून घ्यावा. आणि हे आता तात्पुरतं करतील आणि परत नदीतून वाहून जाईल असा प्रकार घडला नाही पाहिजे. यांनी पक्का रोड करून घ्यावा व्यवस्थित.
सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथील आदिवासी वस्तीमध्ये शाळकरी मुलांवर गावकऱ्यांना जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे ग्रामपंचायतीला वारंवार दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही निवेदन देतो की आम्हाला रस्ता बांधून द्या. पावसात शाळेत मुलं ये जा रस्ता राहत नाही, शाळेत मुलं जात नाही. हे वारंवार आम्ही ग्रामपंचायत निवेदन, पण ग्रामपंचायतीने आजपर्यंत दखल घेतली. आज आम्ही ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याचा असा इशारा दिला ग्रामपंचायतीला, त्यावर प्रशासन थांबलं. आमच्या मागणीसाठी अं, आम्हाला वेळ दिला आणि आमच्या मागणीसाठी आत्ताच लगेच प्रयत्न करत आहे. हे आम्ही त्यांच्या मनापासून धन्यवाद.
येथील इंदिरानगर शाळेत जाण्यासाठी जो रोडाची मागणी केली होती आदिवासी, वारंवार त्यांना जे सूचना दिल्या, आम्ही काही अर्ज दिले, त्यांचं ते आज दखल घेतली आहे आणि तात्पुरता आम्हाला ते रोड बनवून देत आहे.
दखल घेतली
त्याच्यानंतर सरपंच ग्रामसेवक हे बोलले की त्याच्यानंतर पक्का रोड बनवू आम्ही.
फक्त
आमच्या मुलांची जायची सोय नव्हती. आम्ही सगळे मिळून गावात गेलो पंचायतीत. पंचायतीवाल्याने आमची वाली शाळेतल्या मुलं बघून थोडीशी जेसीबी लावून काटा काढायचं काम केलं. पाच वर्षापूर्वी आम्ही सारखं भांडतो का आम्हाला रस्ता द्या, रस्ता द्या. आताची छोटीशी रस्ता देऊ राहिले आम्हाला.
आज तुम्हाला जो रोड मिळाला त्यांनी तुम्ही समाधानी आहात का?
हा. हा, समाधानी झालो आम्ही, पण अजून मोठा पाहिजे ना. आमची अजून काही एवढी खास सोय नाहीये.
महाराष्ट्र न्यूजसाठी अक्षय गायकवाड, सिन्नर.